नगर तालुक्यातील भिंगार येथील स्पर्श सेवाभावी संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा दिनांक वीस जानेवारी रोजी आयोजित करण्यात आला होता. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांचा शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला.
या प्रसंगी कला, क्रीडा, शैक्षणिक, सामाजिक संस्था, उद्योग, कृषी, ऐतिहासिक, समाजसेवक अशा विविध एकोणवीस क्षेत्रातील चाळीस जणांना मानपत्र, पदक आणि स्मृतिचिन्हाने सन्मानित करण्यात आले. स्पर्श सेवाभावी संस्था स्पंदन प्रकल्पाच्या माध्यमातून कचरा आणि भंगार गोळा करणाऱ्या महिलांच्या आरोग्यावर काम करत आहे. तसेच संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक साहित्यासह लायब्ररीसाठी लागणारे पुस्तके उपलब्ध करून देण्यात येत आहे. जिथे शब्द संपतात तिथे स्पर्श काम करतात, या हेतूनेच संस्था कार्य करत असल्याचे समाजसेविका ममताताई सपकाळ यांनी सांगितले आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक संस्थेच्या अध्यक्षा शीतल साळवे यांनी केले. सूत्रसंचालन शिक्षिका शुभांगी अमोलिक, उषा तांबे यांनी केले, तर आभार संस्थेचे संस्थापक सचिव प्रवीण साळवे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षिका सुजाता अंगारखे, केअरटेकर सुनीता बोराडे, कविता हजारे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाला MAHARASHTRA शिक्षक असोसिएशनच्या अध्यक्ष शुभांगी पाटील, डॉक्टर सारिका बांगर, न्यास नोंदणी कार्यालयाच्या रुपाली गीते, पोस्टल संघटनेचे संतोष यादव, बूथ हॉस्पिटलचे प्रशासक मेजर देवदान कळकुंबे, माहेर संस्थेच्या सुप्रिया मंडलिक, संजय पठाडे, मौलाना रियाज अहमद साहब, विनय सपकाळ, शरद झोडगे, मोहसिन पठाण, सुप्रिया मंडलिक, संस्थेचे खजिनदार अमोल अल्हाट, उपाध्यक्ष मीनाक्षी अल्हाट यांच्यासह शिक्षक, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आता इथे कुठेतरी नसतील मला वाटतं, कारण ते नाहीच आहेत. म्हणजे शीतल वहिनी काय किंवा प्रवीण दादा काय मला दिसतच नाहीये. त्या दोघांनी खरं तर या प्रत्येक फ्रेममध्ये असायला हवंय, पण दोघंही अजून इथं स्वतः बिझी दिसत आहेत. मला असं करू नका, तुम्ही समोर यायला हवंय. स्पर्श स्पर्श सामाजिक संस्था म्हणजे मी जेव्हा ते पत्रिका बघत होते, फार वेगळं नाव आहे. मुळात माझी स्वतःची अशी धारणा आहे की जिथे शब्द संपतात तिथे स्पर्श काम करतो.
पुरस्कार त्याच्याबद्दल सरांचं आपण मनापासून अभिनंदन करू. मागच्या वेळेस यायचं होतं पण पूर्ण नगर नगरने आणि अवघ्या MAHARASHTRA चं लक्ष लागलेली पदवीधर निवडणूक होती, म्हणून पदवीधर निवडणूक तीस जानेवारीला मतदान होतं आणि वीसच तारखेला दादांचा प्रोग्राम होता. मनापासून इच्छा होती की मी यावं, पण सगळ्या MAHARASHTRA अवघ्या MAHARASHTRA ची निवडणुकीकडे लक्ष लागलेलं होतं म्हणून येऊ शकली नाही. पण आज कितीही मोठे कार्यक्रम असतील तरी माझ्या भावाने एका छोट्याशा संस्थेपासून आज वटवृक्ष करतोय, तर त्या भावाला शाबासकीची हा थाप देणं गरजेचं आहे. असे वहिनी साहेब आणि दादा जेव्हा आपल्याला राजकीय वरदास्त असतो, राजकीय घरातून कुटुंबातून जन्माला आलेला असतो, तेव्हा सगळं करणं सोपं जातं. पण जेव्हा छोट्याशा याच्यातून ताईसाहेब जेव्हा आपण करत असतो, अगदी छोट्याशा स्कूलपासून धडपडत असतो आमचा भाऊ, त्यावेळेला आनंद होतो आणि ते शाबासकीचे हात आपण सगळे देत असतात. आणि ही शाबासकीचे हात सर, आलमगीर सर आणि या सगळ्यांनी तुम्ही या आलमगीर क्षेत्रातलं आणि रहीम रियाज सर आणि सगळेच मान्यवर पत्रकार दादा, आपले मेजर सगळ्यांनी हे दादांचं आपण एक मनोबल वाढवलं पाहिजे. नक्कीच अशा संस्था अगदी चांगलं कार्य करत आहे.
मी फक्त एवढं म्हणू इच्छिते की आज स्पर्श सेवाभावी संस्थेने खूपच चांगला कार्यक्रम आयोजित केला आणि हा जो उपक्रम आहे की विविध क्षेत्रातील लोकांचा सन्मान करणे, आपण सगळेच चांगलं काम करत असतो, पण ह्या उपक्रमाने किंवा आजच्या त्यांना आपण जी पोचपावती दिली आहे त्यांनी नक्कीच त्यांचा अजून हुरूप वाढेल, त्यांच्या क्षेत्रामध्ये अजून पुढचे पाऊल ते गाठू शकतील आणि अजून पुढची धोरणं ते आखू शकतील. तर त्यासाठी आजच्या कार्यक्रमाची त्यांना नक्कीच मदत होणार आहे. त्यासाठी मी अशा उपक्रम अजून अजून उपक्रम ह्या सेवाभावी संस्थेतर्फे घेण्यात यावेत त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा व्यक्त करते आणि मला आज त्याचा भाग बनवला त्यांनी, यासाठी मी त्यांचे आभार व्यक्त करते. Thank you so much.
N T V news Marathi, Ahmednagar.